त्यावेळी गोळी इकडनं गेली आणि इथून बाहेर आली. हे असं नव्हतं, मी मस्त होतो, पण हे ते त्या गोळी ती ती अजून ती का तिथेच आहे, अजून निघाली नाही. वनवास म्हणजे सरते शेवटी काय, आपण आपल्यामध्ये सुद्धा असून जर का आपण <clears throat> दुर्लक्षित असलो तर तो वनवासच आहे ना.
हं. हं.
खूपच कमी मंडळी आहेत की तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला ॲक्सेप्ट करतात, स्वीकारतात.
हं.
गावात राहण्याचा एक सगळ्यात मोठा, मी दीर्घ असा श्वास घेऊ शकतो, तो शहरामध्ये मला नाही घेता येत.
बरोबर. अण्णा सेठ,
हां, परिंदा.
मेजर चौहान,
हां, प्रहार.
शिवाजीराव वागळे,
tiranga.
Pratap Narayan Tilak.
हां, क्रांतीवीर. म्हणजे सगळ्यात आवडतं फूल कुठलं असं ज्यावेळी मला कोणी विचारलं तर मी सांगायचो चपाती, कारण त्याच्या इतका सुगंध दुसऱ्या कुठल्याच फुलाला येत नाही, कारण गरिबी इतकी होती.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते माय महानगर, त्याचबरोबर my Mahanagar Maniniमध्ये. आज आपण एका खास व्यक्तीला भेटणार आहोत, कारण त्यांचा खास चित्रपट सुद्धा येतोय वनवास नावाचा, आणि याच चित्रपटात खास भूमिका आणि महत्त्वाची भूमिका करणारे ज्येष्ठ अभिनेते nana patekar सर माझ्यासोबत. सर, स्वागत आहे तुमचं my Mahanagar Maniniमध्ये.
नमस्कार, नमस्कार. बोल.
सर, पहिल्यांदा कसे आहात तुम्ही?
मी उत्तम. कसा दिसतोय?
खूप छान दिसतंय आणि मी पहिल्यांदाच तुम्हाला प्रत्यक्षात बघते, तर मलाही खूप आनंद होतोय.
छान ना? होय. हो.
सर, वनवास हा शब्द ऐकल्यानंतर कुठेतरी कोणीतरी दुखावले वाटते, आपल्यांनीच आपल्यांची साथ सोडली असं वाटतंय. पण या चित्रपटाची संकल्पना आणि यामधील तुमची भूमिका सांगाल का?
मग कसं होतं, काही आपल्याला बाहेरच्या माणसानी काहीतरी दुखावलं तर तेवढे आपण दुखावले जात नाही, किंवा काही बोललं किंवा काही वाईट वागले आपल्याशी.
हं, हं.
आपल्या घरातलं कोणी जर का एखादा अपशब्द किंवा नुसतं अनुलेखानं सुद्धा आपल्याला जर टाळलं तर मग ते जास्त दुखतं, वाईट वाटतं.
हं.
जगण्यातली गंमत कुठली आहे की आपण सगळे छान एकत्र आहोत, एकमेकांशी खूप प्रेम करतो, एकमेकांची काळजी करतो, अशा पद्धतीचं जगणं आहे. आणि मग एक दिवस कधीतरी शेवट हा ठरलेला आहे, तो होतो. पण तो एक शेवट आनंदी की दुःखी हा एक भाग असतो.
हं.
वनवास म्हणजे सरते शेवटी काय, आपण आपल्यामध्ये सुद्धा असून जर का आपण <clears throat> दुर्लक्षित असलो तर तो वनवासच आहे ना.
हं. हं.
खूपशा अशा आपण कुटुंब पाहिलेली आहेत, पण ती जी व्यक्ती जी आहे, मी जी भूमिका साकार करतोय, त्याला कसल्या दुःख नावाची गोष्टच नाही आहे.
हं.
असं सगळं ताठ मानेनं सगळं झेलतो तो. त्याच्याकडे कदाचित जन्मतः ती कवच कुंडलं आहेत, त्यामुळे त्याला त्याचा त्रास तो करून घेत नाही आहे. होत नाही अशातला भाग नाही. आतमध्ये रक्तस्राव होत असेल त्याचा, पण बाहेरून त्याच्याकडे कुठेही कुठल्याही प्रकारचं चेहऱ्यावर नाही, वागण्यात नाही, बोलण्यात नाही. तर त्यामुळे ते कॅरेक्टर मला अतिशय फॅसिनेटिंग वाटतं की आपल्या दुःखाचा बाजार नाही मांडत ही मंडळी, छानपैकी ते जगत राहतात.
हं.
ठीक आहे, ओके, चालतं, असंच असतं.
असं म्हणून मान्य करायचं.
तुमच्या रिअल लाईफशी कुठे कनेक्ट आहे का या पात्राचा किंवा या भूमिकेचा?
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी अतिशय दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती त्यावेळी खूपशी मंडळी अतिशय विचित्र वागली, पण ते ठीक आहे.
हं. हं.
त्या वागण्यामुळे जे काही माझ्या आयुष्यामध्ये आलं आणि जे शिकायला मिळालं ते काही कुठल्या शाळा कॉलेजामध्ये जाऊन शिकता नसतं आलं.
हं.
त्या त्या परिस्थितीमध्ये तुमच्याशी लोक कशी वागतात आणि हे सगळं मिळून तुमचं सांपत्तिक आणि मान सन्मान तुम्हाला किती आहे, ते ऐश्वर किती आहे, त्याच्यावर लोक तुमच्याबरोबर तसे वागतात. खूपच कमी मंडळी आहेत की तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला ॲक्सेप्ट करतात, स्वीकारतात.
बरोबर. हं. ॲक्सेप्ट करतात. हं.
तर त्यामुळे त्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुझ्याही आल्या असतील.
हो.
तुझे वडील आर्मीत होते ना, तर ते कसं होतं की आर्मीतल्या लोकांचं आयुष्यच वेगळं असतं आणि त्यांची ती दुःखाला सामोरं जाण्याची पद्धतच वेगळी आहे, तशी ह्या माणसाची आहे.
हो, हो. हं. वेगळी असते. त्यांचा पण एक वनवासच असतो सर तसं म्हणायला गेलं तर, कारण फॅमिलीपासून लांब राहणं, फॅमिलीला वेळ न देता येणं.
तो वनवास नसतो.
हं.
तुमचं आमचं रक्षण करण्यासाठी ते तिकडे असतात, ते त्या बॉर्डरवर.
हं.
तो त्यांचा खरा तर आयुष्यातला सगळ्यात सुंदर जर काळ कुठला असेल सैनिकाच्या, की तो तिथे सीमेवर असतो.
हं. हं.
आता काही माझी आर्मीतली मंडळी जी मित्रमंडळी आहे ते म्हणलं काय आहे, 40 वर्षाची सर्व्हिस झाली पण एकही युद्ध वाट्याला आलं नाही.
हं.
नुसते आम्ही असेच आपले सैनिक काय म्हणून घ्यायचं, आम्ही युद्धच नाही केलं.
बरोबर. हं.
आणि काही मंडळी अशी आहेत की काय युद्ध वाटायला आलं, 3 युद्धामध्ये भाग घेतला होता, ते अतिशय असे अभिमानानं ती त्यावेळी ते इथे एक स्प्लिंटर उडाला, माझं पायाला लागलं, एक होतं त्यावेळी गोळी इकडनं गेली आणि इथून बाहेर आली, सुदैवानं हे नाही, अशी सांगणारी आणि अभिमानानं सांगणारी.
हं. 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 हं.
थोडंसं अपंगत्व आल्यानंतर सुद्धा हे हे असं नव्हतं मी मस्त होतो, पण हे ते त्या गोळी ती अजून ती का तिथेच आहे, अजून निघाली नाही असं सांगतात.
निश्चितच सर, हा खरं तर तुमचा अनुभव खूप छान असेलच या या हं.
तो मला याच्यामध्ये खूप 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 कामी आला.
अच्छा, वनवास यामुळे.
कारण त्यांचं ते जे असणं असतं ना, सतत इथून तिथून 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 मृत्यू घोंगावत असतो, पण त्यांना काही देणं घेणं नाही तसं.
हं. हं, हं. हं, बरोबर. नसतं.
म्हणजे ठीक आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहे.
हं.
देश हा पहिल्यांदा, ही एक धारणा तुमच्या मनामध्ये असेल ना, तर मृत्यूसुद्धा तुमच्या आजूबाजूला फारसा फिरकत नाही.
हं. बरोबर.
त्यालाही लाज वाटते की नाही इतकं मोठं काम करतायत, आपण नको जाऊया त्यांच्या वाट्याला, असं ते मृत्यूच्याही मनात येत असेल.
हं. निश्चितच सर, आत्तापर्यंत तुम्ही अभिनेता, नायक म्हणून त्याचबरोबर विलन म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. दोन्हीमध्ये अवघड काम कुठलं असतं एक नायक म्हणून?
काही नाही, तुम्ही ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमची ती संहिता समाजाला सांगते काय, काहीतरी अतिशय चुकीचा जर काही मेसेज जात असेल तुमच्या त्या गोष्टीमधून, तर मला ती गोष्ट नाही करायला आवडत.
हं. हं. हं.
मी आजपर्यंत इतके सिनेमे केले 50 वर्षामध्ये, मी पहिल्यांदा सांगतो कुठल्याही बाईवर जबरदस्ती करणं किंवा रेपचा सीन हे मी आयुष्यात कधी करणार नाही. मला ते करण्याची इच्छा नाही आणि मला ते जमणार नाही.
हं.
मला त्याची किळस आहे.
देशविघातक गोष्टी कुठे करणारा एखादा, म्हणजे मला अतिशय एक मोठी इंग्लिश फिल्म आली होती आणि मी ती नाही म्हटली, कारण म्हटलं मी टेररिस्ट करणार नाही.
हं. हं. हं.
म्हणजे तो इंटरनॅशनली जो हे करणारा, आणि खूप पैसे मिळाले असते, खूप नाव झालं असतं, कदाचित मी हॉलिवूडमध्ये खूप फिल्म केल्या असत्या, पण त्या नाही केल्यानं त्यांचं नुकसान नाही, माझंही नुकसान नाही.
हं. बरोबर सर. सर, वनवास म्हटलं तर राम आठवतो.
हो हो हो.
रामासोबत सीता, लक्ष्मण, त्याची माणसं होती. अशी तुमच्या आयुष्यात तुम्हाला साथ देणारी कोण माणसं आहेत?
खूप माझे मित्र, मी तुला खरं सांगतो की मी अतिशय श्रीमंत माणूस आहे. अप्रतिम मित्र माझ्या वाट्याला आले. डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, आर्मीतली मंडळी आहे, सर्वसामान्य आहेत. अजूनसुद्धा गावाला गेल्यानंतर शिवी दिल्याशिवाय ती माझी बोलत नाही.
हं.
अंगावरचे कपडे फाटके असतील, काय रे, अगदी अक्षरशः आणि सहज. त्यामुळे त्यांची शिवी ही काय काय बोलतोय, ती शिवी शिवी वाटत नाही, सहज ते तुम्हाला, ती आम्हाला एकमेकाला ओळखण्याची किंवा आमची एकमेकाशी बोलण्याची पद्धतच ती होती त्यावेळी.
हं. हं. हं, बरोबर.
पण ती दोस्ती अजूनही कुठे तुटली नाही किंवा त्यांच्या त्या बोलण्यानं मला अरे आज मी कोणतरी आहे असं मला कधीच वाटत नाही.
हं.
त्यांच्याबरोबर असल्यानंतर मी तो त्यावेळचा तिथला होतो.
हं, हं.
आणि ते केवढा आनंद आहे की आता ह्या वयाचे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्यांच्याबरोबर गेल्यानंतर लहान होता येतं.
बरोबर.
अजून काय पाहिजे?
यालाच जोडून सर मी प्रश्न विचारते. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही गावागावात जाता, ग्रामीण भागातील लोक असो देत किंवा शहरी भागातील, दोन्हींशी तुमचा संवाद होतो. सर, काय वाटतं, खरी वनवासात माणसं कुठली आहेत?
मी खरं सांगू, प्रत्येकाच्या विवंचना वेगळ्या आहेत. शहरातल्या मंडळींच्या विवंचना वेगळ्या आहेत, गावातल्या लोकांच्या वेगळ्या आहेत.
हं, वेगळं. हं.
मुळात सगळ्यात अतिशय कॉमन जर कुठली जर विवंचना असेल तर पाणी.
हं.
आणि म्हणून त्या पाण्याच्या संदर्भामध्ये जे काम करायला मिळालं नाम फाउंडेशनच्या माध्यमातून, तर ते फार मोठं समाधान आहे का ते कुठलेही मोठे उपहार किंवा सन्मान यांनी ते नाही मिळणार.
हं. हं.
कारण कुठेतरी गावाच्या, अख्ख्या गावाच्या चेहऱ्यावर ज्यावेळी आपण काहीतरी करतोय, त्यामुळे जर हसू येत असेल, समाधान असेल, तर याच्यापेक्षा अजून काय लागतं?
हं.
कुठले मोठे सन्मान अजून तुम्ही याच्यापेक्षा देणार? पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न, सर्वसामान्यांच्या वाट्याला जे आपण काहीतरी आनंद देणारं काहीतरी करतोय, फुलतंय काहीतरी तिथे, त्याच्यासारखी मजा नाही.
हं. हं.
शहरातल्या लोकांच्या गोष्टी विवंचना वेगळ्या. एक दिवस तुझ्या घरी पाणी नाही आलं, तुझी कशी त्रेधा उडते.
हं.
दोन नाही आलं तर मग भांबावतो आपण, तीन नाही आलं की मग नंतर मग हाहाकार होतो आणि मग आपले पेपर सगळे रकाने किंवा हेडलाईन्स हे त्यांनी भरलेले असतात.
हं. पाण्यावरच. हं.
तर मला असं वाटतं की विवंचना प्रत्येकाचा, मी चाकरमानी आयुष्य ज्यावेळी स्वीकारतो शहरातलं,
हं.
त्यावेळी ते स्वीकारत असताना त्याच्याबरोबर येणाऱ्या ह्या सगळ्या चणचण, विवंचना ह्या आहेतच आणि त्या राहणारच. गावात राहण्याचा एक सगळ्यात मोठा मी दीर्घ असा श्वास घेऊ शकतो, तो शहरामध्ये मला नाही घेता येत.
बरोबर.
तू आत्ता सकाळी उठल्यापासून मी तू नक्की तू नाही म्हणून उत्तर येईल, आभाळ पाहिलंस का? नाही पाहिलं. त्याचं कारण मी गावाला उठल्यानंतर आता मी जिथे राहतो पुण्याला, डोणज्याला, तिथे तो उठल्यानंतर पहिलं तर उठवतात पाखरं.
हं. हं.
असं मोठा आभाळ आहे, डोंगर आहे, पाणी आहे, छान श्वास घेता येतो. नेमकं आपल्याला एक असेसमेंट पाहिजे, डोक्यामध्ये ठरवायला पाहिजे की आपण जगतोय कशासाठी, काय हवंय मला.
हं.
ह्या प्रश्नाचं उत्तर, हा प्रश्न विचारायला सुद्धा आपल्याला उसंत नाही आपल्याकडे.
हं. बरोबर.
शहरामध्ये सतत धावपळ धावपळ धावपळ. आरशात पाहत असताना आपण आतमध्ये नाही डोकावत, नुसता चेहरा पाहतो. तर आपल्याकडे आत डोकवायला आरसा नाही, तो एक निवांतपणा पाहिजे, वेळ पाहिजे, तो दोघांकडेही नाही.
हं.
गावामध्ये थोडासा आहे. आम्ही चव्हाट्यावर बसतो, चावडीवर बसतो, पाराखाली बसतो, घरात कुठेतरी चिंचेच्या झाडाखाली बसून एखादं पुस्तक चाळत बसतो किंवा वाचत बसतो.
हं. हं.
फार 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 काहीतरी देत राहतं ग तुम्हाला. आपण ते हरवलंय.
बरोबर.
शहरातलं आपलं गाव आपण हरवलं, सगळी झाडं तोडून टाकली, सगळं सिमेंटचे सगळे जंगल झालेलं आहे.
हं. हं.
पण काय करणार सर, ते शेवटी हे आपण आपल्या हातानं उडवून घेतलेलं आहे.
निश्चितच सर, म्हणजे गप्पा मारायला तर मला खूप आवडेल तुमच्याशी, अजून जाणून घेता येईल खरं तर.
हां.
मी गावात राहिलेली आहे, त्यामुळे गावच्या बऱ्याच गोष्टी, हो, कोल्हापूरपासून गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज, भुदरगड हे तालुके मी पाहिलेले आहेत.
कोल्हापुरात ना प्रॉपर? हो, गड इंग्लज ना. गड इंग्लजहून कुठे जायचं आहे? मग मी म्हणजे आम्ही तिथून जाताना याला सावंतवाडीला जायचं तर पहिल्यांदा तिकडनं याच्यावर जातो, आंबोलीला.
हां. आजरा, उत्तूर वगैरे तुम्ही करून जात असाल आंबोली घाटावरून, निश्चितच.
आंबोली. हो.
त्याच ह्याच्यावर गाव आहे. पण सर, आत्तापर्यंतच्या भूमिका किंवा आता तुम्ही जे बोललात, आपला गंभीर टोन झाला, पण welcome हा असा चित्रपट होता ज्यामध्ये तुम्ही विनोदी पात्रात आलात आणि कंट्रोल उदय कंट्रोल अजून सुद्धा आम्ही तो डायलॉग म्हणतो, तर हे कसं सर जमवलं?
नाही, ते आमचा दिग्दर्शक अनिल बजमी, जो अनिस बजमी आहे, त्याचं ते सगळं श्रेय आहे.
हं. हं.
की त्यांनी मला, मी त्या जॉनरमध्ये काही फारसं काम करत नाही आणि रमत नाही तिथे फारसं.
हं.
मला असं वाटतं की नुसती करमणूक हा आपल्याला सभोवताला आपल्याला ते परवानगी देत नाही नुसती करमणूक करण्याचं.
हं, हं, हं.
म्हणजे ती तेवढ्यापुरती तुमची केलेली तुम्ही सुटका आहे.
हं. बरोबर.
तेवढा वेळ तुम्ही हसलात, पुन्हा तुम्ही येऊन त्याच याच्यामध्ये.
हं.
माझा सभोवताल मग तो सामाजिक आहे, राजकीय आहे, सगळ्याच पद्धतीनं इतकं असा कलुषित झालेला आहे.
हं. हं, हं.
तर त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्यासाठी हे कॅमेरा हे एकमेव माध्यम आहे की जे एकाच वेळी खूप लोकांपर्यंत पोचेल.
बरोबर.
आमचं गोंधळ कुठे झालंय, तू बोलत नाहीस, तू काय करतेस, माझा फक्त इंटरव्ह्यू घेतेस.
हं. हं, हं.
तुझ्याकडे हे माध्यम आहे, त्याद्वारे तू असे प्रश्न विचारायचे की त्यांना उद्युक्त करायचं, ज्यांचे इंटरव्ह्यू घेते की तुम्ही ह्याच्यावर तुमचं काय मत आहे.
हं. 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 हं, हं.
एक नट म्हणून तुम्हाला आम्ही ज्यावेळी पाहतो 100, 150, 200 रुपयाचे तिकीट काढतो, तुमची ही जबाबदारी नाही का?
हं. हं.
तुमच्याकडे एवढं मोठं माध्यम असताना तुम्ही का नाही बोलत?
हं. बरोबर.
तर तू हे त्यांना उद्युक्त करायचं.
हं. हं, हं.
तर म्हणजे मग तू तुझं काम केलंस. नुसती पत्रकार संध्याकाळी किंवा महिनाभरानं तुझा तुला पगार मिळाला, ह्याच्यामध्ये आनंद मानू नकोस.
हं. हं.
नवीन पिढी तयार व्हायला पाहिजे. उद्या परवा तेरवा कधीतरी मी मरणार, नवीन माणसं पाहिजेत, त्यांनी तयार व्हायला पाहिजे.
बरोबर.
नाम फाउंडेशनचं आता मला काही काळजी वाटत नाही.
हं.
नवीन पिढी तयार झाली, ते सांभाळतील.
हं.
आम्ही असलो नसलो काही फरक पडत नाही. मकरंद हा एक अतिशय घट्ट नाता असलेला ग्रामीण त्याच्या जीवनाशी असा तो मुलगा आहे.
हं. हं.
इतका सुंदर माणूस आहे आणि त्याच्यामुळे हे नाम फाउंडेशनची सुरुवात झालेली आहे. गणेश आहे, मल्हार आहे, खूप माणे कोणाकोणाची नावं घ्यायची.
हं. हं.
पण तुला एक सांगतो की कदाचित वनवास हा आपण निर्माण करतो.
हं.
राजकारणामध्ये आपण आमच्या सभोवतालची कोण आहेत, आता आपल्याला चॉईस काय, जे आहेत त्याच्यातूनच निवडून द्यायचेत ना.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये सगळेच वाईट आहेत अशातला भाग नाही. पण पूर्वी कसं होतं, हे असे मग हे असे असे असे. आता इतकी सरमिसळ झालेली आहे की कोणाला निवडून द्यायचं कोणाला नाही, कोणाच्यावरचं कुठलं बटन दाबायचं हे लक्षातच येत नाही. कारण काल ते कुठं होतं, आज कुठे आहे आणि उद्या कुठे असणार आहे याची काही माहितीच नाही आम्हाला.
कुठे असतील. हं.
सगळे सगळ्यांना पक्षांना सगळ्यांना पंख फुटलेले आहेत, पक्षी झाले सगळे. असो, हा विनोद आलाही. तुमचा वनवास दूर जर करायचा असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी तिसरा कोणतरी काहीतरी तुमच्यासाठी करेल याची वाट पाहू नका.
हं.
ते तुमचं तुम्हाला. तो हा माणूस तसा आहे की तो कोणालाही तो लढत बसतो काही मस्त.
हं.
मग त्याच्यामध्ये खूप तुम्ही हसाल, इतका विसंगत विनोद आहे तो, ब्लॅक ह्युमर आहे तो.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला हसायला म्हणजे वेलकमसारखं नाही, इथे तुम्ही म्हणजे खदखदून हसाल, पण त्या त्या सिच्युएशनमुळे असाल, त्याच्या त्या वागणुकीमुळे, त्याच्या त्या बोलण्यामुळे.
हं.
आणि एकदा ते कॅरेक्टर तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही त्याच्या प्रेमात पडता. मी त्या कॅरेक्टरच्या प्रेमात पडलो.
निश्चितच सर.
जे सरतेशेवटी इकडून तिकडून तुमच्या सगळ्या भावना ह्या त्याच असतात, पण ज्या पद्धतीनं आपण मांडतो. मी सारखं उदाहरण तेच देतो, चण्याची डाळ, पुरणपोळी करू, वाटली डाळ करू, वरण करू, अमुक करू, ते पण इन्ग्रेडियंट तेच, भावना त्याच.
तेच.
त्यामुळे हा सिनेमा बघत आणि बरं हे मी माझ्या एकट्यापुरतं मर्यादित असतं तर ठीक आहे, माझं काम छान झालं, असं नाही.
हं.
तो उत्कर्ष आहे, ती मुलगी सिमरत आहे, मग आमची अश्विनी कळसेकर आहे, श्रुती मराठे, राजपाल यादव, म्हणजे असे ठकाठक असे त्यांनी हे मारलेले.
हं.
बरं, कुठेही कॅरेक्टरच्या बाहेर जाऊन ना, श्रुती मराठेला पाहून तुला आश्चर्य वाटेल, अरे बापरे, ही असं काम करू शकते.
हं.
तिला तिच्या मगदुराप्रमाणे तिला कधी रोलच मिळाला नव्हता. तेच गोडी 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 काहीतरी असे रोल करायचे आणि आता इथे तिला ज्यावेळी मिळाला त्यावेळी तिने इतकं सुंदर केलेलं आहे.
हं. निश्चितच आत्ताच्या या ज्या गप्पा आहेत त्याला पात्र, आता तुमचं वनवासमधील जे पात्र आहे त्याचं नाव काय आहे सर? त्या अनुषंगानेच पुढचे माझे क्वेश्चन असणार आहेत.
मला नाही माहिती, मला नाही काय मला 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 आठवत पण नाही.
<laughs> ठीक आहे, आपण चित्रपटातच प्रेक्षक सुद्धा पाहतील.
आईला कमाल आहे बघ ना. म्हणजे मला आता दुसरा रोल करायचा झाला की मी अनवाइंड होतो, माझं डबिंग संपलं.
हं.
दीपक त्यागी, मग मी स्वतः आधीचं सगळं आपण पाठीवर दुसरं लिहायचं असेल तर पहिलं सगळं पुसून टाकतो ना, नाहीतर मग दुसरं लिहिता येत नाही.
दीपक त्यागी. हं. बरोबर. हं. हं.
तशी पाटी पुन्हा कोरी करायची, इथनं सगळं खाली केल्यानंतर दुसरा माणूस राहायला येतो तिथे, दुसरं पात्र जे तुम्ही करताय आणि ते पाहिजे, त्याच्यात अडकायचं नाही.
हं. हं. हं.
हे अप्रतिम करण्यासाठी अगदी जीव ओतला, खूप त्रास झाला, अमुक झाला, फिजिकली हे झालं, सगळं सगळं मानसिक खूप त्रास झाला, झालं, संपलं.
बरोबर. हं. हं.
त्याचं फल आता मिळेल तुम्हाला, ते रिलीज होईल 20 डिसेंबरला, त्यावेळी नक्कीच लोकांना हे आवडेल याची खात्री असते.
हं. हं.
पण त्याच्या अडकायचं नाही, सोडून द्यायचं पुढं.
तुम्ही आता या पात्राबद्दल दीपक त्यागी नाव सांगितलातच, पण तुमची जरी सर कोरी पाटी असेल तर मी माझ्या पाठीवर काहीतरी गिरवून आलेले की जे आधीच्या सिनेमात तुमची नावं होती, तर मी पात्रांचं नाव सांगते, तुम्हाला सिनेमा सांगायचा आहे.
बघूया.
अण्णा सेठ,
हां, परिंदा.
मेजर चौहान,
हां, प्रहार,
Shivajirao Wagle,
tiranga.
Pratap Narayan Tilak,
हां, क्रांतीवीर.
डॉन उदय शेट्टी.
हां, welcome.
Welcome. Ganpatrao Ramchandra Belwalkar.
Natsamrat.
निश्चितच सर, thank you. मी इतकीच नावं काढली होती आणि मस्त असं तुम्ही सांगितलेलं आहात ना. यानंतर रॅपिड फायर क्वेश्चन आहेत. आवडती डिश कोणती?
जे समोर येईल ते. इतकी भूक होती ना आयुष्यामध्ये, त्यामुळे सगळ्यात आवडतं फूल कुठलं असं ज्यावेळी मला कोणी विचारलं तर मी सांगायचो चपाती, कारण त्याच्या इतका सुगंध दुसऱ्या कुठल्याच फुलाला येत नाही, कारण गरिबी इतकी होती. त्यामुळे समोर येईल ते आवडती.
बरोबर, बरोबर.
त्या डिशच्या बाबतीत मला आवडतं असं काही नाही, मला सगळं फक्त असेल तर ते तिखट पाहिजे, कारण गरिबी इतकी, त्यामुळे पोटभर खायला मिळायचं नाही, त्यामुळे मिरची खायची आणि खूप पाणी प्यायचं, मग पोट भरायचं.
हं, हं. हं.
त्यामुळे कुठलीही गोष्ट जी तिखट असेल ती आवडते.
आवडती व्यक्ती?
आवडती व्यक्ती कुठ नाही, सगळीच माझे खूप आहेत. बाबा आमटे माझ्या आयुष्यात आले, कुसुमाग्रज आले, पु ल देशपांडे आले, चित्रम खानोलकर आले, आई वडील माझे जे देवच आहेत माझ्यासाठी, मित्र आहेत माझे.
हं. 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 हं.
त्यामुळे एक व्यक्तीवर असं असं काही होत नाही.
आवडती अभिनेत्री?
अभिनेत्री नूतन,
हां. नूतन. आवडता अभिनेता?
मोतीलाल आणि बलराज सहानी.
आवडतं ठिकाण जिथं तुम्हाला खरंच सुंदर शांत वाटतं?
निसर्गाच्या सानिध्यात कुठेही, मला माझं घर आवडतं खूप, पण मला कुठेही जिथे खूप झाडं आहेत, खूप झाडं आहेत असे, मला हिरवा रंग खूप आवडतो.
हं. हं.
खूप म्हणजे असं मला ती पानं फुलं दिसली की मी फार खुश असतो.
हं.
मला अजूनसुद्धा भोवरा गोट्या खेळायला आवडतात.
हं.
मी लहान मुलं कुठे खेळत असेल तर मी घुसतो तिथं करतो. अजून मी छान खेळतो.
आवडता सिनेमा?
आवडता सिनेमा मला जुना दो बिघा जमीन,
हं.
आपला बिमल रॉय यांचे सगळे सिनेमे मला आवडलेले.
हं.
मला दो आखे बारात आवडला होता.
हं.
मुन्नाभाई MBBS मला हा कमालीचा सिनेमा आहे, किती मल्टी डायमेन्शनल सिनेमा आहे.
बरोबर. हं.
खूप आहेत, म्हणजे असं एक नाही सांगतोय.
दिवस सुरू झाल्यावर पहिला कॉल किंवा पहिला मेसेज याच व्यक्तीला करावा वाटतो, अशी व्यक्ती कोण आहे?
कोणीच कोणालाच मी करत नाही. मी पहिलं जिममध्ये जातो, माझं माझं आपलं जेवढं काय मला झेपेल तेवढं ते करतो.
हं. हं.
आल्यानंतर पहिले सकाळी निघताना आई वडिलांना नमस्कार करायचा फोटोला, बाबा आमटे आणि ताई आमट्यांचा फोटो आहे त्यांना नमस्कार करायचा.
हं.
माझे सासरे होते एकनाथ हलदुले आणि आई जयश्री हलदुले, त्यांना नमस्कार करतो आणि देवाला नमस्कार करतो.
हं.
आणि मागताना काय मागायचं? चांगली बुद्धी दे, अजूनही तेच आहे लहानपणासारखंच.
हं.
कुणाचं वाईट चिंतन मनामध्ये येऊ नये आणि सगळ्यांना सुखी ठेव.
बरोबर.
मग झालं, त्या सगळ्यामध्ये आपण येतोच.
निश्चितच सर, खूप छान गप्पा झाल्या. अगदी शेवटचा प्रश्न यासाठी, कारण अनेक तरुण पिढी किंवा अनेक मुलं-मुली अशी आहेत की त्यांना अजून सक्सेसची व्याख्या नाही कळाली. तुम्ही इतके वर्ष काम केलं, तुम्हाला वेगवेगळे अनुभव आलेत. यश म्हणजे काय तुमच्या अर्थी काय सांगाल?
तुम्हाला निवांत झोप यायला पाहिजे, त्याच्यासारखं यश नाही.
हं.
तेव्हाच झोप येते की त्यावेळी तुम्ही समाधानी असतात. सरते शेवटी तुमचं समाधान कशामध्ये आहे त्याच्यावर अवलंबून आहे. यशाची व्याख्या ही प्रत्येक व्यक्तिगणिक बदलत जाते.
हं.
आता मला काल एक कोण इंटरव्ह्यू घेत होता, तो तिथे दामोदर हॉलच्या बाजूला तिथे ही खोली आहे, 10 बाय 12ची खोली. आई वडील तो आणि बहीण, बहिणीचं लग्न झालं, आता तर अजून तिघ, 10 बाय 12 120 फुटामध्ये ते तिघंजणं राहतात. आता पहिल्यांदा 4 राहत होते, तरी तो समाधानी होता.
हं.
आणि 5,000 10,000 फुटाच्या घरामध्ये राहून सुद्धा असमाधानी. मुलगा वेगळा राहतो, बायको वेगळी राहते आणि नवरा वेगळा राहतो.
हं.
अतिशय मोठे नट आहेत, त्यांचं नाव मला घेता आलं असतं तर बरं वाटलं असतं.
हं, हं, हं.
खूप बंगले आहेत त्यांचे, पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये ते समाधान नाही. तर सरते शेवटी समाधान म्हणजे काय?
नाहीये.
आतून मला निवांत वाटणं छान आहे.
हं.
तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला आनंद होणं, याच्यासारखं समाधान नाही आहे का?
हं.
मस्त. समाधान म्हणजे काही नाही, सगळ्यांनी सुखी राहावं. आणि देव एकच, देश म्हणजे आपला देव. माझ्या देशावर जो प्रेम करणार आहे त्याला मी नमस्कार करेन, माझ्या देशाच्या विरुद्ध असेल त्याला मी ठोकेन.
<chuckles> निश्चितच सर, खूप छान गप्पा झाल्या. प्रेक्षकांसाठी काय सांगाल शेवटी सर, ती Vanvaas हा चित्रपट कधी येणार आहे?
काही नाही, त्यांनी मी तिथे होतो, त्यांनी मला इथे येऊन बसवलंय. प्रेक्षकांना त्यांना आवडावं म्हणून मी काही केलं नाही, मला आवडतं ते केलं आणि ते त्यांना आवडलं.
निश्चितच.
मला सगळ्या समाधान याची गोष्टी आहे. आणि यशाचं असं नाही तुम्ही सांगू शकत की हे लोकांना आवडेल किंवा ते. तुम्ही अतिशय मनापासून करा. प्रथम ते तुम्हाला आवडलं पाहिजे. तुम्हाला आवडलं तर लोकांना ते नक्कीच आवडेल, पण ते पहिल्यांदा स्वतःला आवडलं पाहिजे.
नक्कीच आवडेल. Thank you, thank you so much sir.
Thank you बाळा, thank you, thank you.
खूप छान गप्पा झाल्या. नमस्कार मंडळी, ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.